आम्ही असं म्हटलो की जर ते येणार नाहीच निवडून, जर कदाचित दुर्दैवाने त्या निवडून आल्या तर 6 महिन्यामध्ये कुठलाच कायदा त्यांना वाचू शकत नाही, त्या डिस्क्वालिफाय 6 महिन्याच्या आत होणार म्हणजे होणार, असं आमचं मत होतं. तुम्ही वकील म्हणून त्याच्यावर बोलायला पाहिजे होतं की बघा सुप्रीम कोर्टाची माझ्याकडे ऑर्डर आहे. तुम्ही त्याच्यातलं काहीच बोलला नाही, तुम्ही फक्त निलेश राणेवर टीका केली, त्या पलीकडे तुम्ही काहीच बोलला नाही. तुम्ही करा माझ्यावर टीका, माझी काही हरकत नाही, पण मालवणमध्ये येऊन खोटं बोलू नका. ते आमचे 13 कोटी रुपये जे मामा वरेरकर हॉलला तुम्ही देणार होतात त्याचं काय झालं? सांस्कृतिक विभाग तुमच्याकडे आहे, एकदा सांगून टाका ना की मी नाही देणार. आज तुम्ही साधा उल्लेख देखील काढलेला नाही मामा वरेरकर हॉलचा. ह्याच्यावरूनच शेलार साहेब तुम्हाला ते पैसेही द्यायचे नाहीत. तुम्ही एका क्रिमिनलला सपोर्ट केला, एका चुकीच्या प्रवृत्तीला तुम्ही सपोर्ट केला, हे तुमच्याकडून अपेक्षित नव्हतं. आम्ही तुमचा आदर करतच राहणार, पण साहेब चुकीच्या माणसांच्या मागे उभं राहू नका, एवढीच फक्त विनंती करतो.